श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र निधी समर्पण अभियानाला राजन जयस्वाल यांच्याकडून एकवीस हजार रुपयांच्या निधीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. श्री राम जन्मभूमी असलेल्या अयोध्या येथे श्री रामचंद्रांचे भव्यदिव्य मंदिर बांधकामाला सुरुवात झालेली असून त्यासाठी मंदिर बांधकामाकरिता श्रीराम भक्त निधी गोळा करीत आहेत. येथील दुर्गानगर येथील उद्योजक राजेंद्र जयस्वाल यांनी मंदिर निर्माणाकरिता एकवीस हजार रुपयांचा धनादेश श्री राम मंदिर निर्माण समर्पण अभियान तालुका संयोजक निखिल ओझा तसेच नगरपालिकेचे उपाध्यक्ष आप्पा गेडाम, जिल्हा सहसंयोजक राजेश घोडकी, भारतीय जनता पार्टीचे ज्योतिप्रसाद मालवीय, रवी मेटकर, पंकज शर्मा, अजय काळे, संजय गारपवार, अजय पाटील, अजय काकपुरे, राजू मालोदे, अजय साबू यांच्या उपस्थितीमध्ये हा धनादेश देण्यात आला.
श्रीराम श्रीराम मंदिर निधी समर्पण आणि मा गृहसंपर्क अभियानामध्ये पंधरा जानेवारीपासून हे अभियान सुरू झालं. दोन टप्प्यामध्ये हे अभियान आहे. एक फरवरीपासून दुसरा टप्पा सुरू होणार आहे. या अभियानाच्या संदर्भात गृहसंपर्क आणि निधी समर्पण या विषयाला महत्त्व देऊन मोर्शी शहरामध्ये आज आपल्यासोबत राजनभाऊ जयस्वाल यांची जे निधी यांचं निधी समर्पण जे अभियान होतं यामध्ये यांची मोर्शी शहरामध्ये आज एकवीस हजार रुपयाचं निधी समर्पण राम मंदिरासाठी यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि मोर्शी शहरातून असंच सर्वांचं सहभाग या अभियानामध्ये लाभो हीच यावेळेस अपेक्षा. जय श्रीराम.
विदर्भ न्यूजकरिता मोर्शी येथून संजय गारपवार व दत्तराज इंगळे यांचा हा वृत्तांत.